पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंब्रा येथील नूरबाग हॉलमध्ये महिलांसाठी आणि युवतींसाठी एक मार्गदर्शनाचा कार्यक्रम एम एस पी केअर फाउंडेशननी त्याचं आयोजन केलं होतं त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून संसद रत्न खासदार सौ सुप्रियाताई सुळे येणार होत्या त्या कार्यक्रमाला नव्हत्या आल्या पण व्हिडिओ कॉन्फरन्सिंग थ्रू त्यांनी त्या कार्यक्रमाला संबोधित केलं अभिनेत्री स्वरा भास्कर ह्या त्या कार्यक्रमाला आल्या होत्या आणि माजी मंत्री डॉक्टर जितेंद्र आवाड साहेब यांच्या सुविध्न पत्नी सौ ऋताई जितेंद्र आवाड ह्या त्या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून होत्या त्या, त्या कार्यक्रमामध्ये मार्गदर्शन महिलांना आणि युवतींना करत असताना सौ रुताताई जितेंद्र आव्हाड यांनी जगातील सर्वात मोठा आतंकवादी ज्यांनी अल कायदा आतंकवादी संघटनेची स्थापना केली असा ओसामा बिन लादेन आणि ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य भारतासाठी समर्पित केलं ते माजी राष्ट्रपती मिसाईल मॅन ए पी जे अब्दुल कलाम यांची तुलना केली ओसामा बिन लादेन हा परिस्थितीने समाजाने आतंकवादी झाला अशा प्रकारचे आकलेचे तारे त्यांनी तोडले ओसामा बिन लादे हा अत्यंत श्रीमंत लादेन कुटुंबामध्ये त्याचा जन्म झाला होता रियाजला सौदी अरेबियामध्ये आणि कुठल्याही समाज आणि तो आतंकवादी झाला नाही आतंकवाद हा जिहाद त्यांनी संपूर्ण जगभरामध्ये आतंकवादी कृत्य केले अकरा सप्टेंबरला वर्ल्ड ट्रेड सेंटरवर जो हमला झाला ज्याच्यामध्ये तीन हजार लोकांचे जीव गेले हा आतंकवादी हल्ला देखील ओसामा बिन लादेननी केला होता आणि त्यामुळे त्याचं उदात्तीकरण करणं त्याची तुलना माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांनी संपूर्ण आपलं आयुष्य देशासाठी समर्पित केलं रामेश्वर इथे त्यांचा जन्म झाला त्यानंतर क्वांटम फिजिक्समध्ये त्यांनी आपलं शिक्षण घेतलं डी आर डिफेन्स रिसर्च अँड और डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन आणि इस्रो इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनमध्ये अत्यंत मोलाचं अशी त्यांची कामगिरी होती मिसाईल टेक्नॉलॉजीमध्ये भारताला अग्रेसर करण्यामध्ये ए पी जे अब्दुल कलाम साहेबांचा नाव होत पोखरणची जी टेस्ट देखील झाली त्याच्यामध्ये अत्यंत महत्वाचा रोल हा ए पी जे अब्दुल कलाम साहेबांचा होता आणि म्हणून ह्या दोघांच जी काही तुलना सौ ऋताताई जितेंद्र आव्हाड यांनी केली याची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुमरे साहेबांना आम्ही विनंती करतो की संपूर्ण कार्यक्रमाचं रेकॉर्डिंग त्यांनी चेक करावं आणि राष्ट्रद्रोहाचा गुन्हा सौ ऋताताई आवाड यांच्यावर दाखल करावा भारतासारख्या देशामध्ये ओसामा बिन लादेनचं उदात्तीकरण त्याचं उदाहरण येणाऱ्या पिढी समोर देणं हा राष्ट्रद्रोह आहे आणि म्हणून राष्ट्रद्रोहाची तक्रार किंवा गुन्हा त्यांच्या विरुद्ध ठाणे पोलिसांनी केला पाहिजे ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका आहे आणि म्हणून मी ठाण्याचे पोलीस आयुक्त यांना पत्र देखील लिहिणार आहे की संपूर्ण प्रोग्रामचं फुटेज चेक करून त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचाच गुन्हा दाखल झाला पाहिजे कारण ओसामा बिन लादेनचं उदात्तीकरण कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतामध्ये होऊ शकत नाही आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण विचारू शकता राष्ट्रवादीची स्पष्ट भूमिका याबाबतची मी आपल्यासमोर मांडले स्पष्टीकरण दिलेलं आहे की ओसामा बिन लादेन ज्यावेळेस मारला गेला त्यानंतर ओसामा बिन लादेन नावाचं जे पुस्तक आहे ते अमेरिकेमध्ये सेल सेलमध्ये नंबर वन विंग्स ऑफ फायर वाचायला सांगा ना एपीजे अब्दुल कलाम साहेबांवर लिहिलेलं पुस्तक वाचायचं उदाहरण द्या ना ओसामाचं नाव ओसामा बिन लादेनचं उदाहरण देणं हाच राष्ट्रद्रोह आहे देशद्रोह आहे आणि ज्या माजी राष्ट्रपतींनी म्हणजे शेवटच्या क्षणी देखील ज्यावेळेला त्यांना कार्डिया कॅरेस्टाला इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट शिलाँग इथे ते, ते लेक्चर देत होते ज्या माणसाने आपलं संपूर्ण आयुष्य देशासाठी समर्पित केलं त्याचं आणि ओसाबा बिन लादेन यांचं तुलना करणं भाषणामध्ये त्या वाक्यामध्ये हाच राष्ट्रद्रोह आहे कायम त्याने आपली राजकीय पोळी धर्माच्या नावावरच भाजली त्यांना दुसरं काही सुचणार नाही विकासाच्या मुद्द्यांवर ते बोलणार नाहीत कळवा मुंबऱ्यातील समस्यांवर ते बोलणार नाही पण हिंदू मुस्लिम करत राहणं तरच आपलं राजकारण यशस्वी होऊ शकतं हे त्यांना माहिती आहे म्हणून वारंवार ते धर्माच्या नावाचं राजकारण करत असतात आणि माझा तर पुढे जाऊन माननीय संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळेना प्रश्न आहे की आपण त्या मंचावर जर असतात तर आपल्याला ही तुलना पटली असती का याच उत्तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्र पवार गटाच्या नेत्या संसद रत्न सुप्रियाताई सुळे यांनी दिलं पाहिजे कारण मुख्य अतिथी म्हणून त्यांचंच नाव तिथे घोषित केलं होतं आयोजन केलं होतं असं वक्तव्य करत त्यांची दिशाभूल करणं साबित होत शंभर टक्के आपण युवती ज्या या भारताचं भविष्य आहे स्त्री शक्ती ज्याचं आपण आदर आणि ज्याला नमन करतो त्यांच्या समोर ए पी जे अब्दुल कलाम साहेबांचं सा उदाहरण द्यायला पाहिजे का ओसामा बिन रादेंच द्यायला पाहिजे म्हणजे राजकारणासाठी आपण किती खालती घसरणार आहोत जो जगातला सर्वात मोठा आतंकवादी होता अल कायद्याचं नेटवर्क अख्ख्या जगामध्ये ज्यांनी चालवलं त्या माणसाचं नाव देखील घेणं आणि त्याचं उदात्तीकरण करणं आणि त्याची तुलना भूतपूर्व राष्ट्रपतींशी करणं याच्यापेक्षा मोठा राष्ट्रद्रोह होऊ शकत नाही मुंब्रातील मत आपल्याकडे त्या वक्तव्य असं असं वाटतं कायमच धर्माचं राजकारण जे करत आले त्यांना हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम लखला बसावं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विकासाचं राजकारण करते आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब असतील प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे असतील यांच्या मार्गदर्शनाखाली विकासाचं राजकारणच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करते म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्पष्ट भूमिका आहे की आम्ही पोलीस आयुक्तांना विनंती करणार आहोत की संपूर्ण फुटेज त्यांनी चेक करून काय त्या बोलल्या आहेत हे बघून त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे बुधवार दिनांक पच्चीस सितंबर दोन हजार चोवीस मुमरा में एक कार्यक्रम हुआ था महिलाओं के लिए और युवतियों के लिए उस कार्यक्रम का आयोजन एम एस पी केयर इस संगठन ने किया था इस कार्यक्रम में मुख्य अतिथि करके संसद रत्न सांसद सब सुप्रिया सुले जी आने वाली थी वो मौजूद नहीं थी उन्होंने वीडियो कॉन्फ्रेंसिंग के थ्रू इस कार्यक्रम को संबोधित किया अभिनेत्री स्वरा भास्कर उस मंच पर उपस्थित थी और भूतपूर्व मंत्री डॉक्टर जितेंद्र अवार्ड साहब इनकी सुवर्ण पत्नी रुताताई आवार ने उस कार्यक्रम में संबोधित करते हुए इस विश्व का सबसे बड़ा टेररिस्ट ओसामा बिन लादेन परिस्थिति की वजह से समाज की वजह से आतंकवादी बना और उसकी तुलना भूतपूर्व राष्ट्रपति जिन्हें हमें मिसाइल मैन करके संबोधित करते हैं वो एपीजे अब्दुल कलाम साहब से की मैं राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की ओर से सब रुताताई अवार्ड जी का निषेध करता हूं मैं थाना के पुलिस आयुक्त आशुतोष जी डुमरे साहब से विनती करता हूं कि उस कार्यक्रम का पूरा फुटेज वो चेक करे और राष्ट्रद्रोह के गुना रुताताई अवार्ड जी पे दर्ज होना चाहिए भारत की इस भूमि पे किसी भी तरह ओसामा बिन लादेन जी का उदातिकरण ये शर्मनाक है ये राष्ट्रद्रोह है और उनका उदातिकरण छोड़िए उनकी तुलना जिन्होंने अपना पूरा जीवन इस देश के लिए समर्पित किया भूतपूर्व राष्ट्रपति एपीजे अब्दुल कलाम जिन्होंने डीआरडीओ हो चाहे इसरो हो चाहे पोखरण की अणु टेस्ट हो महत्वपूर्ण भूमिका बजाई उनसे करना ये शर्म की बात है देशद्रोह की बात है इसलिए थाने पुलिस पूरा फुटेज चेक करके स्वरुताई अवार्ड पे राष्ट्रद्रोह का गुना दाखिल होना चाहिए ये राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की हमारी मांग है सर लेकिन इस कार्यक्रम का स्पेसिफिक कहा जाता है कि युवतियों को गाइडेंस दिया जाएगा लेकिन इसी मन से जो राजनीतिक बातें की गई इस मंच के मैं जो युवतिया मुमरा का भविष्य है इस देश का भविष्य है उनके सामने भूतपूर्व राष्ट्रपति एपीजे अब्दुल कलाम जी का उदाहरण देना चाहिए था पर दुर्भाग्यवश ओसामा बिन लादेन का उदाहरण दिया गया हम किस ओर राजनीति ले जा रहे हैं किस और की राजनीति हम कर रहे हैं ये इससे स्पष्ट होता है लेकिन इसके अलावा उन्होंने ये भी कहा कि आने वाले चुनाव में हमारी जो घड़ी वो चुरा ली गई है हमारी जो निशानी वो तुतारी है मुझे मालूम नहीं वो सुप्रीम कोर्ट की जज है क्या इस मारे में सुप्रीम कोर्ट में याचिका दर्ज है पिछली सुनवाई पच्चीस तारीख को भी हुई थी अभी एक तारीख की अगली डेट मिली है सुप्रीम कोर्ट इस पर फैसला लेगा वो जज बन के कोई फैसला न दे इसी साथ में तो जो है अमित शाह के ऊपर भी बहुत सारे आरोप सोना भास्कर द्वारा लगाए गए जो कई दिन सी एनआरसी जो लागू होने वाले थे मुसलमानों के ऊपर खास करके जो टारगेट रहे थे इसको लेकर भी जो है अल्पसंख्यक बात हुई अल्पसंख्याक समाज को लोकसभा चुनाव के टाइम भी गुमराह करने की बात महाविकास आगाड़ी की ओर से करके कर, कर गई परम पूज्य डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी का संविधान ये एनडीए बदल देगी मुसलमानों के मतदान का हक भी आपसे छीना जाएगा ऐसा प्रकार का झूठा प्रचार लोकसभा चुनाव के टाइम किया गया ना संविधान बदला जाएगा ना मुस्लिम समाज के ऊपर कोई अन्याय होगा लेकिन जिनकी राजनीतिक रोटियां ही धर्म के नाम पे सीखने, सीखने की आदत है वो धर्म भेद हमेशा ये करते रहते हैं